तुम्हाला काखे, मानेच्या मागे असं काळेपणा आलेला आहे का? किंवा स्किन टॅग्स तुम्हाला येत आहेत का बारीक बारीक? त्याचबरोबर तुमच्या पोटाचा घेर वाढतो आहे का? अशी सगळी लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तुमची त्वचा सांगते की तुमचं इन्शुलिन कसं काम करतं ते. तसंच तुमची त्वचा सांगते की तुमचं वजन का कमी होत नाही, विशेषतः पोटाचा घेर का कमी होत नाहीये. पडलात ना बुचकळ्यात की त्वचेवरून कसं कळणार आम्हाला की आमचं वजन कमी का होत नाहीये? नमस्कार, मी Dr. Isha. Dr. Isha's Palette ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर तुमच्या त्वचेवरून तुम्ही खूप साऱ्या गोष्टी जाणू शकता बरं का. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या त्वचेवर जर मानेला काळवंडलेपणा येत असेल, काखेमध्ये, जांघेमध्ये, मानेवर अशी विशेषतः पॅच घेऊन येणारी मुलं सुद्धा आजकाल मला आढळत आहेत आणि मोठी माणसं पण आढळत आहेत. त्याला अकॅन्थोसिस नायग्रिकन्स असं म्हणतात. हे PCODच्या मुलींमध्ये जसं लक्षण असतं तसंच बऱ्याच टीनेजर्स मुलांमध्ये सुद्धा आजकाल हे दिसायला लागलेलं आहे आणि मोठ्या माणसांमध्ये सुद्धा हे निर्माण होताना दिसतंय. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे इन्शुलिन रेझिस्टन्स. याचा अर्थ तुमच्या शरीरातील जे इन्शुलिन नावाचं जे हार्मोन आहे की जे तुमच्या रक्तातील साखर कमी करतं, रक्तातील साखर ही मर्यादेत ठेवतं आणि उरलेली जी साखर आहे त्या सगळ्याचं रूपांतर जे आहे ते चरबीमध्ये करून ठेवतं, कारण पुढे जाऊन आपल्याला ते स्टोअर लागेल म्हणून. तर ह्या सगळ्या इन्शुलिनला तुम्ही इतकं थकवलेलं आहे की आता त्याचा रेझिस्टन्स तयार झालेला आहे. इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय, की तुमच्या शरीरातील ज्या काही पेशी आहेत त्या हे इन्शुलिन नावाचं हार्मोन्स नीट वापरू शकत नाहीयेत, त्यामुळे रक्तामध्ये साखर खूप आहे पण पेशींपर्यंत ती पोहोचत नाही. तर इन्शुलिन हे हार्मोन काय आहे? हे हंगर हार्मोन आहे. दुसरं म्हणजे हे ग्रोथ हार्मोन आहे. मग आता काळवंडलेपणा येण्याचं कारण काय इन्शुलिन वाढल्यानंतर? तर इन्शुलिन जेव्हा वाढतं तेव्हा ते जिथे जिथे पण घर्षण होतं, म्हणजे मानेच्या ठिकाणी, काखेमध्ये, जांघेमध्ये, पुढे पुढे जाऊन तुमचे नकल्स, नकल्सचा अर्थ काय होतो की तुमचे जी बोटांची जे जॉईंट्स असतात किंवा तुमचे जी कोपरं असतात ती सगळी काळी पडायला लागतात. म्हणजे थोडेफार काळेपणा तिथे असतोच, ते थोडी डार्क असतातच, पण ती अतिरिक्त प्रमाणामध्ये काळी व्हायला लागतात पहिल्यापेक्षा जास्त. त्याचं कारण असं असतं की तिथे अतिरिक्त प्रमाणात घर्षण झाल्यामुळे तिथे ग्रोथ सिग्नल जो असतो तो लाऊड होतो, म्हणजे तो जास्त प्रमाणामध्ये तिथल्या पेशींची वाढ व्हायला लागते. आणि इन्शुलिन हे ग्रोथ हार्मोन असल्यामुळे तिथे अधिक प्रमाणामध्ये जी वाढ आहे ती टिश्यूंची करायला लागतं, पेशींची, तिथल्या तिथल्या स्किनच्या सेल्सची, आणि तिथे मेलॅनिन डिपॉझिशन जे आहे ते सुद्धा जास्त प्रमाणामध्ये इन्शुलिनमुळे होतं.
म्हणजेच हे द्योतक आहे, हे इंडिकेटर आहे की तुमच्या शरीरावरचा काळेपणा, मानेवरचा किंवा काखेतला किंवा जांघेतला, की तुमच्या शरीरामध्ये आता चरबी साठायला लागलेली आहे. त्याचं कारण इन्शुलिन तुमचं आवाक्याच्या बाहेर वाढतं आहे आणि त्याचा रेझिस्टन्स तयार झालेला आहे. आता दुसरं साईन म्हणजे की तुम्हाला जर काखेमध्ये स्किन टॅग्स येत असतील, असे बारीक बारीक स्किनच्याच रंगाचे असतात, पण ते असे बारीक थ्रेड सारखे असे दोऱ्यासारखे छोटे छोटे स्किन टॅग्स यायला लागतात. जर स्किन टॅग्स तुम्हाला यायला लागले असतील तर ह्याचं कारण सुद्धा हेच ग्रोथ हॉर्मोन इन्शुलिन आहे. कारण अर्थातच ग्रोथ हॉर्मोनमुळेच ते पेशींची तिथे वाढ करते, क्लस्टरमध्ये अशा प्रकारे स्किन टॅग्स तुम्हाला यायला लागतात. ज्यावेळेस काखेमध्ये तुमच्या स्किन टॅग यायला लागले, हे सुद्धा इन्शुलिन रेझिस्टन्स आणि तुमच्या पोटामध्ये चरबी साठते आहे किंवा तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी इकडे तिकडे साठत आहे, जरी तुम्हाला सध्या वरतून दिसत नसेल तरी सुद्धा हे त्याचं लक्षण आहे किंवा हे त्याचं इंडिकेटर आहे. पुढचं अजून काय लक्षण असतं, बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर सूज असते, विशेषतः सकाळी उठल्यानंतर चेहरा सुजल्यासारखा दिसतो. पायांवर सूज असते, पायांमध्ये विशेषतः घोट्यांवर, अँकल जॉईंट जो आहे तो दिसतच नाही, घोटे जे आहे ते दिसत नाही, अशी सूज यायला लागते नंतर नंतर. पुढे तुमचे जे शिन बोन म्हणजे तुमची नडगी जी असते, पुढचा जो पायाचा जो पुढचा भाग आहे त्याच्यावर सूज यायला लागते. आणि ही सूज कशी ह्याची टेस्ट करायची की ही इन्शुलिन रेझिस्टन्समुळे तयार झालेली आहे ही सूज, तर तिथे तुमच्या अंगठ्याने तुमचा जो शिन बोन म्हणजेच नडगीचं हाड त्याच्यावर जर तुम्ही दाबून ठेवलं 30 सेकंद आणि 30 सेकंद दाबल्यानंतर जर तिथे खड्डा पडत असेल, लगेच करून बघा की असं होतंय का आपल्या पायाला. आणि जर तिथे खड्डा पडत असेल आणि तो जर तसाच राहत असेल, त्याला पिटिंग एडिमा असं म्हणतात, तर ह्याचा अर्थ तुमच्या शरीरामध्ये सूज तयार व्हायला लागली आहे. आणि त्याचं एक कारण, वन ऑफ the कारण, कारण सूज येण्याचे बरेच सारे फॅक्टर्स असतात त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात, पण त्याचं एक महत्त्वाचं कारण हे इन्शुलिन रेझिस्टन्स तुमच्या शरीरामध्ये तयार झालेला आहे. कारण का, तर इन्शुलिन जे आहे ते किडनीजला जास्त प्रमाणात सॉल्ट आहे ते रक्तामध्ये रिटेन करायला भाग पाडतं. त्यामुळे किडनीज ह्या सॉल्टचा निचरा व्यवस्थित करत नाही, कारण की इन्शुलिनचा प्रभाव. आणि मग ते जे काही रक्तामध्ये जास्त सॉल्ट साठतं म्हणजे मीठ साठतं, ते पाणी धरून ठेवतं एक्स्ट्रा. आणि मग हे सगळं जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते त्या आर्टरीचा जो काही टॅफ्लॉन नावाचं एक कव्हरिंग असतं, टॅफ्लॉन कव्हरिंग म्हणतात त्याला, ते इन्शुलिनच्या प्रभावामध्ये ते सुद्धा टिअर होतं, म्हणजे ते सुद्धा फाटायला लागतं आणि मग तिथून लीक होतं सगळं जे काही पाणी आहे. आणि मग जर तुमच्या शरीरामध्ये जास्त सॉल्ट रिटेन्शन व्हायला लागलं तर जास्त वॉटर रिटेन्शन सुद्धा व्हायला लागतं, म्हणजे जास्त प्रमाणात पाणी साठायला लागतं. मग ते कुठे साठणार आहे, अशाच प्रकारे सराउंडिंग टिश्यूमध्ये ते साठायला लागतं आणि मग त्याला आपण सूज येणं असं म्हणतो. हे सगळं घडवणारा कोण असतो? सगळ्यात महत्त्वाचा हॉर्मोन म्हणजे इन्शुलिन. तर पुढचं चौथं लक्षण म्हणजे की तुमच्या पोटामध्ये चरबी साठू लागते.
मी जसं म्हटलं की अतिरिक्त साखर जेव्हा शरीरामध्ये तयार होते तेव्हा म्हणजे तुमच्या खाण्यापिण्यातनं जी काही जाते ती, अर्थात अतिरिक्त तुम्ही साखरयुक्त पदार्थ खाणार किंवा तुम्ही जास्त प्रमाणात मैदा, मैद्याचे पदार्थ, बेकरी प्रोडक्ट्स हे तुम्ही जेव्हा रोज रोज खात राहतात तेव्हा त्या सगळ्याच रूपांतर अतिरिक्त साखरेमध्ये होतं. अतिरिक्त साखर जी आहे ती चरबी म्हणून इन्शुलिन हे साठवून ठेवतं, कारण इन्शुलिन जसं ग्रोथ हॉर्मोन आहे, हंगर हॉर्मोन आहे, तसंच ते शरीरातील फॅट स्टोरिंग हॉर्मोन आहे. आणि मग पुरुषांमध्ये पियर टायर लुक यायला लागतो, म्हणजे पुढे अगदी ढेरी जी आहे ती दिसायला लागते. आणि स्त्रियांमध्ये ज्याला जो ग्लास our shape जो असतो कमरेचा तो निघून जातो आणि ॲपल शेप यायला लागतो. म्हणून तुमचा जेव्हा ग्लास our shape, जे कर्व्स आहेत स्त्रियांमध्ये, जे स्त्रीत्वाचं लक्षण आहे असं मानलं जातं, ते जेव्हा नष्ट व्हायला लागतं आणि जेव्हा त्याचा आकार हळूहळू म्हणजे त्या कर्व्स जेव्हा नष्ट व्हायला लागतात आणि मग पोट सुटायला लागतं, तेव्हा समजून घ्यावं की आपल्या शरीरामध्ये अशा प्रकारे आता चरबी साठायला लागली आहे आणि ते इन्शुलिन रेझिस्टन्समुळे असू शकतं. पोटाचा घेर किती असावा त्याचं काही प्रमाण आहे. गुगलमध्ये तुम्ही जनरल असं सर्च केलं तर ते सांगतात की 88 सेंटीमीटर हा स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये 90 सेंटीमीटर, त्याच्यावर नसावा, त्याच्या आत असावा. पण हे सगळं ढोबळमानाने झालंय, हे अगदी पूर्ण सत्य नाहीये बरं का. त्या कॅल्क्युलेशनच्या मागे लागू नका. एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन जर तुम्हाला करायचं असेल तर तुमच्या उंचीनुसार तुमच्या वजनाचा घेर, पोटाचा जो काही घेर आहे सॉरी, तो तुमचा पाहिजे. त्याला म्हणतात की वेस्ट टू हाईट रेशो. मग ते त्याचं मेजरमेंट कसं करायचं, अगदी सोपं आहे. मेजरिंग टेपने तुमचं जे काही बेली बटन म्हणजे नाभी जी आहे, बेंबी आहे, त्या लेवलला पहिले एक सरकम्फरन्स ज्याला म्हणतात तो मोजायचा. ते किती सेंटीमीटर होतंय ते बघायचं. त्यानंतर त्याला डिवायडेड बाय तुमची हाईट, तुमची उंची सेंटीमीटरमध्ये, या दोघांचा भागाकार आणि ते प्रपोर्शन 0.5च्या कमी आलं पाहिजे. ह्याला म्हणतात healthy waist to height ratio. आणि हा एक्झॅक्ट इंडिकेटर आहे की तुमचं इन्शुलिन कसं काम करतंय. जर तो 0.5च्या आसपास असेल, 0.5च्या वर असेल तर बादच तुम्ही, म्हणजे तुमचं इन्शुलिन काम करत नाही, तुमची चरबी साठायला लागलेली आहे, आता तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. 0.5च्या तो आत असला पाहिजे, 0.4, 0.45 वगैरे चालेल, पण 0.5च्या वर जर तो जात असेल तर ते निश्चितच धोक्याचं लक्षण आहे. अजून एक धोक्याचं इंडिकेटर म्हणजे वेस्ट टू हिप रेशो. तर मी हे सगळं तुम्हाला घाबरवत नाहीये, ह्या छोट्या छोट्या परीक्षा आहेत की ज्या तुम्ही घरी पण करू शकतात आणि ठरवू शकतात की आपलं आरोग्य कुठपर्यंत बिघडलेलं आहे, आपल्याला किती ह्याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे.
तर वेस्ट टू हिप रेशो म्हणजेच काय, की एक टेप घ्यायचा, ज्याप्रमाणे मी मगाशी म्हटलं तसं बेली बटनच्या इथे तुमच्या नाभीच्या इथे एक सरकम्फरन्सनी मोजायचं व्यवस्थित की पूर्ण घेर किती आहे तुमच्या पोटाचा, तो सेंटीमीटरमध्ये, आणि हिप्स म्हणजे जिथे तुमचा पार्श्वभाग आहे, नितंब आहे, त्यांना हिप्सचं मेजरमेंट घ्यायचं पूर्ण राऊंड सरकम्फरन्स, आणि ते दोन्हीही घेरांना एकमेकांनी भागायचं. सगळ्यात वरच्या बाजूला काय पाहिजे, वेस्ट, आणि त्याच्या खाली हिप. ह्या दोघांचा भागाकार किती आला पाहिजे, तर पुरुषांमध्ये तो 0.90च्या खाली आला पाहिजे आणि स्त्रियांमध्ये तो 0.85च्या खाली आला पाहिजे. जर तो तुमचा 0.85च्या वर स्त्रियांमध्ये आणि 0.90च्या वर म्हणजे 0.9च्या वर जर पुरुषांमध्ये येत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला डायबिटीज आणि हार्ट डिसीज यांचा धोका संभवतो. तुमच्या शरीरातलं फॅट पर्सेंटेज हे हेल्दी नाही आणि त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि ते कमी करण्यासाठी म्हणून हेल्दी प्रयत्न करायला सुरुवात केलं पाहिजे. दुसरं, तुम्हाला असा प्रश्न पडतो का की मला तर बरेच प्रश्न विचारतात लोक सोनोग्राफी जेव्हा दाखवतात तेव्हा आम्हाला सोनोग्राफीमध्ये फॅटी लिव्हर असं येतं, ग्रेड 1, ग्रेड 2, ग्रेड 3 असं फॅटी लिव्हर येतं. बऱ्याच पेशंट्समध्ये फॅटी पॅनक्रियाज असं सुद्धा येतं. ह्याचा अर्थ काय, तर व्हिसरल फॅट. जेव्हा अशा प्रकारे व्हिसरल फॅट तुमच्या शरीरामध्ये दिसायला लागतं, सोनोग्राफी केल्यानंतर तुमच्या अवयवांमध्ये जेव्हा फॅट डिपॉझिट व्हायला लागतं तेव्हा समजायचं की तुम्ही आता स्टेज क्रॉस केलेली आहे आणि इन्शुलिन रेझिस्टन्स तुमच्या शरीरामध्ये भरपूर आहे. कारण का हे अवयवांमध्ये फॅट का साठतं, चरबी का साठते, तर तुमच्या पोटामध्ये आता ती साठली, आता ती इतकी झाली आहे तर तिला जागा नाहीये, त्यामुळे आता तिचं नेक्स्ट डिपॉझिशन कशामध्ये होणार आहे, तर आता अवयवांमध्ये होणार आहे. मग पहिला अवयव असतो तो म्हणजे लिव्हर, कारण तोच बिचारा सगळं आपल्या शरीरातली लॅबोरेटरी फॅक्टरी आहे ती, त्यामुळे पहिले त्याच्यावरच अटॅक होतो. त्यामुळे लिव्हरमध्ये पहिले फॅट डिपॉझिशन होतं, त्याला फॅटी लिव्हर म्हणतात. नंतर पॅनक्रियाजमध्ये व्हायला लागतं, हार्ट आणि किडनीमध्ये झालं तर ते खूप जास्त रिस्की असतं. तर अशा प्रकारे ही सुद्धा धोक्याची घंटा आहे फॅटी लिव्हर ही. माझ्याकडे मागे काही पेशंट्स बऱ्याचदा हे घडलेलं आहे की पेशंट्स घेऊन येतात फॅटी लिव्हर आणि मग म्हणतात तुमचं काय ओपिनियन आहे, कारण सेकंड ओपिनियनसाठी बऱ्याच वेळा येतात. तर मी सांगते की हे चांगलं नाहीये आणि मग ह्याच्यासाठी आपण ह्याला इम्प्रूव्ह करण्यासाठी म्हणून आपण याचा अर्थ इन्शुलिन रेझिस्टन्स आहे. इन्शुलिन लेवल जर बघितल्या त्या पण हाय आलेल्या असतात. तेव्हा जेव्हा त्यांना मी समजवते की हे योग्य नाहीये, तर तेव्हा ते सांगतात नाही आम्हाला तर सांगितलं काही नाही होत, एवढं काही नाही, नुसतं exercise करा होऊन जाईल. नाही, आपण ॲक्च्युली अशा प्रकारे visceral fat, fatty liver, पोटामध्ये चरबी साठणं, माझी काय नाही, माझी प्रकृती अशीच आहे, हे सगळं म्हणजे obesity ला नॉर्मलाइज करणं हे पहिले बंद केलं पाहिजे. कारण एक अनुपात किंवा एक प्रमाण आपल्या शरीरामध्ये प्रत्येक गोष्टीचं ठरवून दिलेलं आहे आणि ते जेव्हा त्याच्यापेक्षा जास्त होतं तेव्हा वेगवेगळे आजार तुम्हाला निश्चित होणार आहे. त्यामुळे हे सगळे इंडिकेटर आहे की तुम्ही आता जागं व्हा आणि त्याला कुठल्याही क्षणी तुम्ही रिव्हर्स करू शकता. फक्त गरज आहे की तुम्हाला माहीत असण्याची की हे योग्य नाही. अशा प्रकारे फॅटी लिव्हर असणं हे नॉर्मल नाही आहे. त्यांना कुठल्या डॉक्टरनी सांगितलं मला माहिती नाही, पण ते म्हणत होते काही नाही, आम्हाला डॉक्टरनी सांगितलं असं काही नसतं, फॅटी लिव्हर it's okay, काही एवढं काही घाबरण्याचं कारण नाही आहे. अरे मग काही लिव्हरचा पूर्ण डॅमेज होईपर्यंत आपण वाट बघणार आहे का? नाही ना. हे मेटाबॉलिझमच्या साईन्स आहेत ना. फॅटी लिव्हर ह्याला नॉर्मलाइज करू नका. पोटामध्ये चरबी साठते आहे आणि मी जसं सांगितलं त्या प्रमाणाच्या बाहेर जर साठते आहे तर त्याला नॉर्मलाइज कृपया करून करू नका. अजून एक लक्षण असतं इन्शुलिन रेझिस्टन्सचं, ते म्हणजे तुमच्या पायाच्या बोटांवरची जी लव असते ती नष्ट होते पूर्णपणे. म्हणजे एकही केस तुमच्या पायाच्या बोटांवर राहत नाही. मी वॅक्सिंग म्हणत नाही, स्त्रिया वॅक्सिंग करतात आणि मग नंतर म्हणतील आमच्या बोटावर एकही केस नाहीये, तर ही गोष्ट तुम्ही ते काढलेत म्हणून, पण जर तुम्हाला तिथे लव उगवतच नसेल तर ह्याचा अर्थ तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स आहे. कारण का, तर इन्शुलिन ज्या आर्टरीज असतो ना त्यांना स्टीफ करतो, म्हणजे तुमच्या शरीरातल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या स्टीफ आणि अरुंद करतो, नॅरोईंग करतो त्याचं. त्यामुळे तिथं ज्या छोट्या छोट्या ते टायनी टायनी फॉलिकल्स असतात, हेअर फॉलिकल्स, त्यांना अतिशय छोट्या छोट्या कॅपिलरीजमधून रक्तप्रवाहाची, स्टेडी रक्तप्रवाहाची गरज असते एक प्रकारे. आणि जेव्हा अशा प्रकारे इन्शुलिन वाढतं तेव्हा पहिल्यांदा तिथलाच कट ऑफ होतो रक्तप्रवाह, आणि म्हणूनच तिथे तुमच्या शरीरावर त्या पायांवर छोट्याशा जे काही छोटे 1 2 3 4 जे काही केस उगवतात ते सुद्धा उगवत नाहीत. त्यामुळे अजिबातच केस न उगवणे तुमच्या पायांवर हे सुद्धा इन्शुलिन रेझिस्टन्सचं लक्षण आहे. मग आता ह्या सगळ्याला काय करता येईल तर निश्चित आपण जाणून घेऊयात. ह्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो ह्यावरच येणार आहे, तेव्हा माहिती जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन शास्त्रशुद्ध माहिती तुमच्यापर्यंत नियमितपणे पोहोचत जाईल. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.